आज आपण सोलापूर जिल्ह्यातल्या एका धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत. हा प्रकार इतका भयंकर आहे की संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात चर्चेचा विषय ठरला आहे. भ्रष्टाचार निर्मूलन समितीची माजी कार्यकर्ता आणि माहिती अधिकारी कार्यकर्ता म्हणून ओळखला जाणारा अनमोल अनिल केवटे, वय केवळ फक्त 34 वर्ष, याचा धारदार हत्याराने खून करण्यात आला आहे. त्याचबरोबर त्याच्यासोबत असलेली महिला पदाधिकारी सोनाली भोसले सुपेकर या गंभीर जखमी झाल्या आहेत. घटना एखाद्या सिनेमात शोभावी अशी, पण ही खरीखुरी घटना आहे. चला तर मग सुरुवातीपासून संपूर्ण घटनाक्रम समजून घेऊया. अनमोल केवटे हे नाव मुद्रे परिसरात आणि सोलापुरात मोठ्या प्रमाणात ओळखलं जायचं, कारण ते स्वतःला भ्रष्टाचाराविरोधात लढणारा कार्यकर्ता म्हणून मांडत असत. भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे लेटर पॅडवर त्यांनी शिक्षण संस्था, शिक्षक, शासकीय कर्मचारी, पोलीस, अगदी अधिकारी अशा असंख्य लोकांविरोधात तक्रार दिल्या होत्या. ते केवळ तक्रारी देतच नसत, तर त्याचा पाठपुरावा करायचे. चौकशा सुरू व्हाव्यात, कारवाई व्हावी यासाठी सातत्याने दडपण आणायचे. पण याचाच परिणाम असा झाला की अनेक शासकीय अधिकारी, शिक्षक, कर्मचारी यांच्या मनात त्यांच्याविषयी प्रचंड भीती निर्माण झाली, कारण त्यांच्या नावानेच लोक गडबड घालायचे, टाळायचे. बुधवारी म्हणजेच हल्ल्याच्या दिवशी अनमोल अनिल केवटे आणि सोनाली भोसले हे दोघे मिळून लातूरला गेले होते, कारण लातूर येथे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीची बैठक होती. सोनाली भोसले यांच्यासोबत त्या बैठकीत काही चर्चा झाली. त्यांना संघटनेत पद घ्यावे लागणार होती, यावर ते चर्चा सुरू होती. पण अनमोल केवटे यांनी तिथे पद देण्यास नकार दिला. बैठकीनंतर जेवण झालं आणि नंतर रात्री ते दोघे सोलापूरच्या दिशेने निघाले. सर्व काही सुरळीत चाललं होतं, पण रात्री 12:45 वाजता लातूरच्या खाडगाव रोडवरून गाडी चाललेली होती. अचानक एक क्रुझर गाडी आणि अनमोलची गाडी यांच्यात कट लागला. छोटासा रस्ता होता, वाद झाला. कट लागणे ही तर सामान्य गोष्ट होती, पण अनमोल याचा स्वभाव चिडखोर असल्याचं अनेकांनी सांगितलं आहे आणि तसाच वाद सुरू झाला. क्रुझर चालक आणि अनमोल केवटे यांच्यात वाद इतका चिघळला की शब्दापासून थेट हत्यारापर्यंत, हातापायीवर मग हत्यारापर्यंत पोहोचला. त्या क्रुझर चालकाने अचानक धारदार शस्त्र बाहेर काढलं आणि थेट अनमोलच्या गळ्यावर वार केला. एवढ्यावरच थांबले नाही, तर त्याला पुन्हा पुन्हा भोसकलं. सोनाली भोसले यांनी मध्ये पडून रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनीही त्या हल्लेखोरांनी पाठीत, पोटात भोसकलं.
क्षणात संपूर्ण रस्ता रणांगणासारखा झाला होता. रक्ताच्या थारोळ्यात अनमोल तडफडू लागला होता. सोनाली जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होती, पण काही मिनिटातच अनमोल कोसळले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. सोनाली भोसले या मात्र गंभीर जखमी अवस्थेत वाचल्या. तातडीनं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्या लातूर शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. डॉक्टरांनी सांगितलं आहे की त्यांची प्रकृती चिंताजनक आहे, पण स्थिर आहे. त्यांची जिवंत राहिल्यामुळे या संपूर्ण खुनामागचा घटनाक्रम पोलिसांना समजून घेण्यास मोठी मदत झाली आहे. काही लोकांनी मात्र म्हटलं आहे की तो खरा कार्यकर्ता होता, भ्रष्टाचाराविरुद्ध उभा राहत होता. तर काही जणांनी म्हटलं की थेट आरोप केला आहे की तो कार्यकर्ता नसून दबाव टाकून पैसे वसूल करणारा होता. सध्या पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. क्रुझर चालक कोण होता? तो आधीपासून ओळखीचाच होता का, की हा केवळ रस्त्यावरचा अचानक पेटलेला वाद होता? याचा शोध सुरू आहे. अनेकांचा संशय आहे की हा साधा अपघात वाद नसून अनमोलच्या तक्रारीमुळे शत्रुत्व वाढला आणि पूर्वनियोजित कट रचण्यात आला असावा, असा पूर्ण लोकांचा संशय आहे. तर या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.